रामकृष्ण हरी जय श्रीराम उपोषणाचा आपला चौथा दिवस आहे सतरा तीन दोन हजार पंचवीसला ला आपण या गोशाळेवरती एक सहा मागण्या घेऊन बसलो होतो पहिली मागणी आपली आहे आमच्या गोशाळेच्या जागेचा प्रश्न कायमस्वरूपी महाराष्ट्र शासनाने सोडवावा कारण हे शासन असतानाच आपण या गोष्टीची मागणी करू शकतो किंवा आम्ही सत्तेत येण्याकरता सुद्धा रात्रंदिवस प्रयत्न केलेत आणि दुसरी मागणी होती प्रतिगोश अनुदान तिसरे होती, जे आहे पन्नास रुपये ते मागचं तीन महिन्याचं तिसरी मागणी होती आमचं लाईट बिल साडेपाच लाख रुपये जे दिलं आहे आणि वेळोवेळी आम्हाला लाईट कापण्याची धमकी दिली जाते लाईट जर कापली तर आमच्या अकराशे गायीने पाणी कुठून पाजणार किंवा शेतात जो चारा लावला आहे तो चारा पूर्ण जळून जाईल या उन्हाळ्याच्या दिवसात दुसरी मागणी आमची आहे की आमचे जे पंचवीस लाख रुपये गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनेतले बाकी आहेत आणि ते पंचवीस लाख रुपये तत्काळ शासनाने आम्हाला अदा करावे आहे मार्चंच्या आधी आणि पाचवी मागणी आमची होती की आपण गायीना शासनाने अनुदान जर मंजूर केलं तर गोशाळेत असणाऱ्या बैलांचं काय करायचं बैलांना नकळत कत्तलखान्याला देणं हा उद्देश आहे का किंवा सांभाळलेत तर सांभाळा गेलेत तर जाऊ दे असं आहे का तर शासनाने आपण हिंदुत्ववादी आहोत ज्या सुद्धा आपल्या शेतीमध्ये मेहनत केलेली आहे आपण त्याला राज्यमातेचा दर्जा जर गाईला दिला तर बैलालाही तोच दर्जा असला पाहिजे आणि त्यालाही चारा पाण्याची व्यवस्था महाराष्ट्र शासनाने केली पाहिजे होती आणि भले प्रत्येक ठिकाणी जे शेतीत काम करतात त्या बैलांना नसतं दिलं तरी पण जे बसून आहेत त्यांना तरी करायला होतं पण ते झालेलं दिसत नाही मी आज अभिनंदन शासनाचं एवढ्यासाठी करेल की अठरा तारखेला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्या उपोषणाची दखल घेऊन गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी साहेबांनी दखल घेऊन गोशाळेचं जे प्रतिगोंश पन्नास रुपये म्हणून अनुदान होतं ते तेहतीस लाख चव्वेचाळीस हजार रुपये गोशाळेच्या अकाउंटला जमा केले याबद्दल मी शासनाचे आभार मानतो त्याचबरोबर आम्हाला पूर्ण सहकार्य असणारा आदरणीय राणे परिवार म्हणजे तेजी निलेजी यांना मी अगदी राम लक्ष्मणा सारखं समजतो भरतसेठ गोगावले साहेब आहेत दादा कदम रामदासबाई कदम या सगळ्या मंडळींच्या आशीर्वादामुळं हे सगळं तत्काळ होऊ शकले शासनाने आता हा विषय जसा संवेदनशीलता म्हणून सोडवलेला आहे आमचा चाऱ्याचा तात्पुरता का होईल तसाच विषय पुढचाही सोडवा कारण माझ्यावर मी अगदी प्रामाणिकपणाने सांगतो जवळजवळ पन्नास लाख रुपये कर्ज आहे हे पैसे आले ते चाऱ्याला जातील पण उद्या कर्जदारांचं काय करणार आम्ही काम सगळं पूर्ण केलेलं आहे आज या ठिकाणी तुम्ही बघताय की जवळजवळ चाळीस हजार स्क्वेअर फीटचं कन्स्ट्रक्शन आहे पक्क आणि हे सगळं सांभाळताना आपल्याला खूप अडचणी निर्माण होतात आपल्या सरकारने मला त्रास दिलेला नाही याच्यात कुठलंच दुमत नाही आपण देत नाही ह्याच्यातही कुठलं दुमत नाही परंतु आपण हात तोपर्यंत माझ्या जागेचा विषय सोडवावा ही मायबाब शासनाला हात जोडून विनंती करतो आदरणीय उदयजी सामंत साहेब आमचे पालकमंत्री आहेत ते पण सकारात्मक आहेत त्यांनीही मागच्या वेळेला आपल्याला बोललेले आहेत की महाराज मी याच्यात इंटरेस्ट घेऊन मी करतो शिंदे साहेबांनी स्वतः शिफारस करून सुद्धा आमचे पंचवीस लाख दिले नाहीत याच्यात नवल वाटतं आमचा सरकारबद्दल अजिबात रोष नाही पण जे अधिकारी काही विनाकारण ताणून धरून जे काही लोकांना अडचणीत आणण्याचं काम करतात त्यांच्याविषयी प्रचंड रोष आहे हे लाईट बिलाचा प्रश्नसुद्धा आता इलेक्ट्रिक मिनिस्टर तर फडणवीस साहेबच आहेत तर त्यांच्या संचालकाने सांगून सुद्धा गेल्या वर्षी उपोषणाला बसल्यानंतर शिवतारे साहेबांनी सांगितलं नाही लगेच दोन दिवसात करून देतो आजपर्यंत दिलेलं नाही करून तर असे सगळे विषय घेऊन आपलं उपोषण सुरू होणार आणि शासनाने आमचं सकारात्मकतेने विचार करावा आज ह्या अकराशे भाकड गायी आहेत त्यांच्या डोक्यावरचं छत आहे कायमस्वरूपी टिकावं या करता आपण सरकार येईल सत्ता येईल सत्ता जाईल पैसा येईल माणसं बदलतील सगळं काढून पण आपण जे एखादं चांगलं काम करतो ते मात्र आयुष्यभर आपल्या लेकरा बाळांना आशीर्वाद देऊन जातो तर त्या आशीर्वादाकरता आपण हे सगळं करावं हे नम्रतेने विनंती करण्याकरता हे उपोषण पुढं सुरू ठेवलेलं आहे आपल्या प्रसारमाध्यमांना खूप खूप धन्यवाद देतो की मी या अगदी दुर्गम ठिकाणी उपोषणाला बसलेला असताना गोशाळेवर आपण सगळ्यांनी हा विषय उचलून धरलात आणि जो काही पंचवीस टक्के आपल्याला न्याय मिळाला तो तुमच्यामुळं मिळाले नाही आणि हा आता पुढंसुद्धा शंभर टक्के न्याय मिळण्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी सहकार्यक्रमावर विनंती करतो रामकृष्ण हरी धन्यवाद जय श्रीराम जय जै गोमा